हे उपासाचे अप्पे तुम्ही कोणत्याही प्रिपरेशनशिवाय तयार करून ठेवू शकता. साबुदाणा भिजवून ठेवायची गरज नाही आहे, बटाटे उकडवून ठेवायची गरज नाही आहे. अगदी आयत्या वेळेला काही करायचं असेल तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि अजूनही बेस्ट ऑप्शन म्हणजे याचं तुम्ही प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता, जेणेकरून अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा उपासाचा पदार्थ तयार होतो. तर नेहमीची साबुदाणा खिचडी किंवा बटाट्याच्या भाजीऐवजी उत्तम पर्याय आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, वरी तांदूळ घ्यायचे आहेत. साधारणपणे एक कप मी वरी तांदूळ घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे रवा कसा आपण भाजून घ्यायचं घेतो अगदी तसेच भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे आणि रॉ साबुदाणा म्हणजे अजिबात भिजवलेला वगैरे नाही आहे, तो डायरेक्टली ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इतपत भाजायचे आहेत की ते हाताला हलके लागले पाहिजेत आणि सुगंध आला पाहिजे की व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी घालत आहे थोडेसे मखाणे. मखाणे हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालेल, पण त्याची कन्सिस्टन्सी अशी आतनं सॉफ्ट एक छान लागते, त्यामुळे मखाणेही घाला. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्सरमधनं आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की मस्त छान ते भाजले गेलेले आहेत व्यवस्थित एकदम. आता मिक्सरमधनं आपल्याला थोडंसं मीठ घालून फिरवून घ्यायचे आहेत, पण हे जर तुम्हाला प्रीमिक्स टाईप स्टोअर करून ठेवायचं असेल तर आत्ता मीठ अजिबात घालू नका. मी लगेचच याचे अप्पे तयार करणार आहे, म्हणून मी वाटतानाच ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. पण हे हे जे पीठ आहे ना ते तुम्ही असं दरदरीत रवाळ थोडंसं वाटून ठेवायचं आहे आणि हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये प्रिझर्व करूनही ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला आयत्या वेळी उपासाला काही करायचं असेल तर ते पीठ तुम्ही वापरू शकता. हे बघा, खूप असं पावडरसारखं करायची गरज नाही आहे, रवाळ वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, टेक्स्चर कसं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं रवाळ मिक्सचर आपल्याला हवं आहे आणि हे तुम्ही हवाबंद डब्यात ठेवू शकता. आता मी लगेच करते आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी दही घालणार आहे आणि त्याच्यानंतर मी घालणार आहे आलं मिरचीची पेस्ट. जर तुम्ही उपासाला आलं खात नसाल तर फक्त मिरचीची पेस्ट घातली तरी चालेल. कोथिंबीर आपण जनरली उपासाला खात नाही, तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही घालू शकता. मी याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि सगळे जिन्नस हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहेत. हळूहळू पाणी घालायचं आहे, कारण मखाणे आणि साबुदाणा, वरी तांदूळ हे पाणी ॲब्झॉर्ब करून घेणारे जिन्नस आहेत, त्यामुळे पाण्याचा अंदाज येणं थोडंसं कठीण जातं. त्यामुळे हे बघा, हळूहळू हळूहळू पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी असताना आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर पाणी ॲब्झॉर्ब होऊन त्याची कन्सिस्टन्सी इडलीचं पीठ, लगेच आंबवलेलं इडलीचं पीठ जसं असतं ना तशी कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता इतपत त्याला कन्सिस्टन्सी आल्यावर मी याला झाकून ठेवणार आहे साधारणपणे दहा ते पंधरा मिनटं. खूप जास्त वेळ झाकून ठेवायची गरज नाही आहे. अशी इतपत त्याची झाकून ठेवल्यानंतरची कन्सिस्टन्सी आहे. आता काय करायचं आपल्याला, अप्पे पात्र जे आहे ते गॅसवर ठेवायचं आहे, तेल घालून ठेवायचं आहे, त्यामुळे ते छान तापलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर सोडा आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठी लिंबाचा रस, जेणेकरून सोडा लगेच ॲक्टिवेट होतो. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्स केल्या केल्या लगेचच याला अप्पे पात्रांमध्ये घालायचं आहे.
हे हे कधी पण तुम्ही ढोकळा किंवा इडली किंवा अप्पे अशा प्रकारचे जे पदार्थ करता ज्याच्यामध्ये थोडाफार सोडा इन्वॉल्ड असतो किंवा ते फुगले पाहिजेत अशी अपेक्षा असते, तेव्हा लक्षात ठेवायचं आहे की स्टीमर किंवा अप्पे पात्र किंवा तवा किंवा वॉटेवर तुम्ही जे वापरत असाल ते गरम असतानाच ह्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आणि लगेच सोडा घातलेले पदार्थ आपल्याला भांड्यात ट्रान्सफर करायचे आहेत. जेणेकरून काय होतं, जेव्हा सोडा ॲक्टिवेट असतो ना तेव्हाच ते फुलायला हेल्प होते. जर सोडा डिॲक्टिवेट झाला किंवा ते गार झालं किंवा ते थोडा वेळ सेटल झालं तर मग आपले पदार्थ फुगणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे थोडे थोडे तेल सोडून घ्यायचं आहे आणि अप्पे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती मस्त गोल्डन टेक्स्चर आलेलं आहे त्याला. दोन्ही बाजूंनी छान ते शिजतात, आतून मस्त सॉफ्ट राहतात. त्यामुळे रेग्युलर अप्प्यांपेक्षा सुद्धा या अप्प्यांचं टेक्स्चर खूप छान लागतं. नक्की यावेळेस उपासाला ट्राय करून बघा. हे बघा, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहेत. खालची बाजू इतकी गोल्डन आणि क्रिस्पी होणार नाही, कारण आपण पीठ आधी घातलेलं असतं आणि वरची बाजू थोडीशी शिजलेली असते त्याच्यामध्ये, त्यामुळे. हे बघा, छान मस्त गोल्डन अप्पे तयार आहेत. वरतून त्याला क्रिस्प लेअर आलेला आहे, आतून ते मस्त सॉफ्ट आहेत. याच्याबरोबर तुम्ही कोणत्याही प्रकारची दह्याची किंवा शेंगदाण्याची चटणी करू शकता. आणि या अप्पे करताना पिठामध्ये कधी शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं आहे. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट खायची इच्छा असेल तर ते चटणीमध्येच वापरायचं आहे. हे बघा, तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान रवाळ टेक्स्चर त्याला आलेलं आहे. मस्त चटणीसोबत एन्जॉय करा. यावेळेस नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं होतं.